Mumbai Aaj Tak news.
अंबरनाथमध्ये महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरला आग. कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षितपणामुळे, वेळेवर मेंटेनन्स न करण्याच्या प्रकारामुळे व योग्य वेळी कचऱ्याची विल्हेवाट न लावल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अंबरनाथ पश्चिम फुलेनगर रोड पनवेलकर कॅम्पस कॉम्प्लेक्स समोरील वीज ट्रान्सफॉर्मरला जोडलेल्या कचऱ्याच्या डब्यात भीषण आग लागली. आज दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास अंबरनाथ पश्चिमेकडील फुलेनगर पनवेलकरांच्या कॅम्प पास कॉम्प्लेक्सच्या रस्त्यावर मोठा विद्युत ट्रान्सफॉर्मर असून पालिका व महावितरणच्या दुर्लक्षामुळे मोठी दुर्घटना घडल्याचा प्रकार समोर आलाय. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की इथं कचरा टाकायला जागा नाही, तरीही परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात कचरा टाकतात. आज आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एका जागरूक नागरिकांना तात्काळ अग्निशामक दलाला फोन करून खबरदारी घेतल्यानं मोठी दुर्घटना टळली. तर या आगीमुळे मोठी जीवितहानी झाली असली तर याला नगर परिषद व महावितरण जबाबदारी स्वीकारली असती का, हा तर प्रश्नचिन्ह आहे, असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र ही घटना घडू नये यासाठी नगर परिषद व नागरिक काय दक्षता घेणार हे येता काळ ठरवेल. रिपोर्टर शाबीर शेख, Mumbai Aaj Tak, Ambernath.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.